परवाना नसलेल्या टेम्पोतून नेण्यात येणारा दोनशे तीस पोती तांदूळ जप्त करून या प्रकरणी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं.
परवाना नसलेल्या टेम्पोतून रामवाडी गोडाऊनमधून तांदूळ नेत असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी तात्काळ पुढील कारवाईचे आदेश दिले असता विशेष टीम घटनास्थळी पोहोचली. यावेळी शासकीय परवाना असलेल्या ट्रकमधून परवाना नसलेल्या टेम्पोत तांदूळ भरण्यात येत असल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. या प्रकरणी टेम्पो आणि मालट्रकमधील दोनशे तीस पोती तांदूळ पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई पोलीस आणि अन्न पुरवठा विभागाकडून करण्यात आली. त्यानंतर सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. तांदूळ चोरीला जात असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. त्यानुसार रामवाडी गोडाऊन इथं कारवाई करण्यात आली. या प्रकरणी तिघांना ताब्यात घेण्यात आलं आहे. दरम्यान रेशन दुकानदारांना धान्य वितरण करण्यासाठी संबंधित मक्तेदाराला टेंडर देण्यात आलं होतं. त्यानं अनधिकृतपणे दुसरा सब ठेकेदार नेमला. या सब ठेकेदारानं तिसराच ठेकेदार नेमला अशी माहिती सूत्रांकडून पुढे आली आहे. दरम्यान एकूण बारा लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून ही कारवाई पोलीस निरीक्षक अजित लकडे, भालचंद्र ढवळे, एपीआय काटे, पुरवठा विभागाचे नंदकिशोर डोके, पुरवठा निरीक्षक राजेश यमपुरे यांनी केली आहे.